नमस्कार, आज आपण टम्म फुगलेले भोपळ्याचे घारगे बनवणार आहोत. भोपळ्याचे घारगे बनवण्यासाठी अतिशय कमी साहित्य लागतं. बघा कसा घारगा छान फुगलेला आहे, तुम्ही बघू शकता. चला सुरुवात करूया. इथे मी एक अख्खा असा भोपळा घेतलेला आहे, गावावरून आईने पाठवलेला आहे. बघा, गावठी भोपळा आहे. याला आपण छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे पहिल्यांदा बाहेरून. आता याला छान कापून घेऊया. गावठी भोपळा असा टणक असतो, त्यामुळे कापायला थोडे कष्ट लागतात. हे पहा, सुरीने व्यवस्थित मी फोडी काढून घेते. छान आहे भोपळा. अशा सर्व फोडी काढून घेते म्हणजे आपल्याला व्यवस्थित त्याला साफ करता येईल. भोपळा असा कापून घ्यायचा पहिल्यांदा, नाहीतर मग आपल्याला जो विकतचा मिळतो तो कट केलेलाच असतो, त्यामुळे कसं एवढी मेहनत नाही लागत. असं छान जेवढं आपल्याला पाहिजे, साधारण हा अर्धा किलो आहे भोपळा जो मी कट करून घेतला आहे. संपूर्ण भोपळा थोडा जास्त आहे. सर्वात पहिल्यांदा भोपळ्याच्या बिया काढून घ्यायच्या. गावठी भोपळा आहे त्यामुळे एकदम जास्त त्याचा गर काढून नाही घ्यायचा, फक्त बियाच काढून घेतलेल्या आहेत मी. आता हे संपूर्ण तुकडे जे करून घेतलेत ना भोपळ्याचे, त्याची साल आपल्याला काढायची नाही आहे. आपण कुकरच्या भांड्यामध्ये छान शिजवून घेऊया, मग साल त्याची आपोआपच निघते. कुकरचा जो डबा असतो त्यामध्ये मी असं घालून घेतला आहे. आणि कुकरमध्ये कसं पाणी तळाला घालतो तेवढं बस आहे, आपल्याला भोपळ्यामध्ये पाणी घालायचं नाही शिजवताना, कारण भोपळ्याला पाणी सुटतं. हे पहा, छान शिजवून घेतला आहे भोपळा. आता हा आपण छानपैकी गर काढून घेऊया. आता इथे मी अर्धा किलो इतका भोपळा घेतलेला आहे, त्यामुळे मी त्या प्रमाणातच गूळ घेणार आहे. गूळ असा पातळ पातळ चिरून घेतला आहे, शक्य असेल तर किसून घ्यायचा, परंतु आता पावसाचे दिवस आहेत त्यामुळे गूळ थोडा चिकट होतो. हे पहा, वाटीभर इतका मी गूळ घेतला आहे अर्धा किलो भोपळ्यासाठी. गूळ शक्यतो जास्त घालायचा, कारण कसं जरी गर आपल्याला कमी वाटत असेल तरी नंतर मग जेव्हा आपण पीठ वापरतो ना त्यामध्ये मग थोडं प्रमाण गुळाचं कमी होतं, म्हणून अगोदरच गूळ थोडा जास्त घ्यायचा. असा पण आपण सुरीने गर काढू शकतो आणि साल बाजूला करू शकतो, परंतु त्यापेक्षा सोपी पद्धत बघा, असं किसणीवरती छान असं किसून घ्यायचं. अगदी इझिली 2 मिनटात होतं, साल व्यवस्थित बाजूला होते आणि भोपळा पण अगदी एकसारखा छान. बघा गर पण किती सुंदर आलेला आहे. गूळ बारीक चिरलेला असेल तर एकदम व्यवस्थित लगेच मिक्स होतो भोपळा आणि गूळ.
हे पहा, त्यामुळे छान हाताने मिक्स करून घेते. गरम गरम आहे तो तेव्हाच भोपळा आणि गूळ छान मिक्स करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला वेगळी मेहनत करावी लागत नाही. हे पहा, अशा प्रकारे कुठे गुळाचा असा खडा राहिला असेल तर व्यवस्थित बघून घ्यायचा, नाहीतर मग चमच्याच्या साहाय्याने असं छान हे पहा गर काढून घेतलेला आणि गूळ एकत्र मिक्स करून घेतला आहे. यामध्ये आपण गव्हाचं पीठ घालूया. एक वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे मी. छान मिक्स करून घ्यायचं. पीठ किती लागेल हे आपण किती भोपळा घेतोय त्याच्यावरती अवलंबून आहे. आणि अर्धी वाटी पीठ घातलं आहे. आता थोडीशी वेलची पूड घालून घेते. छानपैकी हे पीठ आपण भिजवून घ्यायचं आहे. इथे पाण्याचा वापर केलेला नाही. थोडे सफेद तीळ घालायचे आहेत आणि नंतर मग आपण छान हे भिजवून घ्यायचं आहे पीठ. पीठ भिजवण्यापूर्वी थोडंसं मीठ घालायला विसरू नका मैत्रिणींनो, माझं सांगायचं राहून गेलं. हे पहा, अशा प्रकारे पीठ छान भिजवून घेतलेलं आहे. सुकं पीठ घेतलं आहे. आता छोटे छोटे गोळे घेऊन छान आपण लाटून घेणार आहोत. हे पहा, थोडंसं सुकं पीठ लावायचं. हे पीठ थोडंसं असं पातळ बनतं, म्हणजे एकदम पण पातळ नाही, पण थोडं असंच एकदम भाकरीच्या पिठासारखं किंवा चपातीच्या पिठासारखं बनत नाही. त्यामुळे असं वाटीने आपण गोल अशी छान पुरी बनवून घेतलेली आहे. आता आपण छान तळून घेऊया. खूप छान बनतात अशा प्रकारे बनवलेले घारगे, नक्की ट्राय करा. हे पहा, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अगदी इझिली फुलतात. यामध्ये काही एक्स्ट्रा घालायची गरज नाही. फुगतात पण छान आणि बनतात पण लुसलुशीत. हे पहा, लहान मुलं तर अगदी आवडीने खातात. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.